तलावाच्या सांडव्यावर उभं राहून स्टंटबाजी करणाऱ्या एका तरुणाचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सायंकाळी नागपूर जिल्ह्यातील उमरेड शहरालगतच्या मकर धोकडा तलावात घडली. या घटनेचा एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल झालाय. यासंबंधीच्या वृत्तानुसार स्वातंत्र्य दिनाच्या सुट्टीच्या निमित्तानं उमरेड येथील मकर धोकडा तलाव परिसरात पर्यटकांची मोठी गर्दी झाली होती. त्यात तरुणांची संख्या लक्षणीय होती. त्यावेळी आकाश घनश्याम चकोले नामक तेवीस वर्षीय तरुणानं मित्रांच्या मदतीनं तलावाच्या सांडव्याच्या भिंतीवर चढण्याचा प्रयत्न केला. त्यात तो यशस्वीही झाला. तो सांडव्याच्या भिंतीवर उभं राहून हात दाखवून स्टंट करू लागला. तेवढ्यात त्याच्या दुसऱ्या एका मित्रानं वर येण्याचा प्रयत्न केला. त्याला तो हातानं धरून वर खेचू लागला, पण मित्राचा हात घसरल्यामुळं आकाश मागच्या बाजूला तोल जाऊन खोल तलावात पडला. हा संपूर्ण प्रकार एका पर्यटकानं आपल्या कॅमेऱ्यात कैद केलाय. दुर्दैवानं आकाशला पोहता येत नव्हतं, त्यामुळं काही क्षणातच त्याचा बुडून मृत्यू झाला. विशेष म्हणजे ही घटना घडली तेव्हा घटनास्थळी शेकडो पर्यटक उपस्थित होते, पण तलावाची भिंत उंच असल्यामुळं कुणालाही त्याला वाचवता आलं नाही. या घटनेमुळं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. आकाश चकोले हा नागपूर जिल्ह्यातील कळमना येथील गोपालनगर परिसरातील रहिवासी होता. पोलिसांनी उशिरापर्यंत त्याचा मृतदेह शोधण्याचा प्रयत्न केला. तो आढळला का नाही हे समजू शकलं नाही, पर परंतु या घटनेचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालाय.